नमस्कार, आपल्या आठवणीतलं बालभारती या यूट्यूब चॅनलवरती आपलं स्वागत आहे. आज आपण जुन्या पाठ्यपुस्तकातील चित्रे हा धडा पाहणार आहोत. तर चला सुरू करूया. घरातील फरशी पुसून झाली. आई दमून गेली. तिने बिमला रस्त्यावर जाऊ नको म्हणून बजावले आणि ती तिथेच आडवी झाली. बब्बी शेजारी खायला गेली. बिमला एकटे वाटू लागले. तो इकडे तिकडे रेंगाळला. मग तो सोफ्यावर आला. खुर्चीवर उभे राहून त्याने कपाट उघडले. त्यात गमतीच्या पुष्कळ वस्तू होत्या. हिरव्या काचेची दौत, तांबड्या मेणबत्त्या, बंद पडलेले जुने घड्याळ, रंगीत दोरे, हिरव्या निळ्या मण्यांचा झगा घातलेली एक हात मोडलेली काचेची बाहुली. अंग दाबताच पत्र्याच्या बटनामधून कुई आवाज करणारे रबरी बदक. पण त्या साऱ्यात बिमला फार आवडला तो रंगीत खडूंचा डबा. त्याने दोन चार खडू घेतले आणि तो हलकेच आत आला. स्वच्छ केलेल्या फरशीचे मोठे चौकोन जणू बिम्मचीच वाट पाहत थांबले होते. तो मांडी घालून खाली बसला आणि वाकून त्यांवर चित्रे काढू लागला. थोड्याच वेळात जवळजवळ सगळी फरशी चित्रांनी भरून गेली. इतक्यात आई जागे होऊन उठून बसली. समोरचे सारे काही पाहून तिने कपाळाला हात लावला. आत्ताच मी फरशी पुसून ठेवली होती. काही गिजबीज करून ठेवली आहेस तू या फरशीवर, ती थोड्या नाराजीने बिमला म्हणाली. ही गिजबीज नाही काही, ही सगळी चित्र आहेत, बिंब म्हणाला. पण त्याला थोडे वाईट वाटले. त्याचा चेहरा उतरला. तेव्हा आई त्याला समजावत म्हणाली, बर, ही गिजबीज नाही, तू ही कसली चित्र काढली आहेस ते तरी सांग मला. बिंब खुलला आणि म्हणाला, हे चित्र हत्तीचं आहे. तो फिरायला निघाला आहे. या त्याच्या दोन घंटा. घंटा हत्तीपेक्षा थोड्या मोठ्याच होत्या. हत्तीची शेपटी व त्याची सोंड सारखीच होती. आणि ते दुसरं चित्र? आईने विचारले. अगं ते आपलं घर नाही का? आश्चर्य दाखवत बिंब म्हणाला. तू बब्बी, बाबा, मी सगळेजण बाहेर थांबलो आहोत, आई म्हणाली. होय, सगळ्यांना बाहेर थांबणं जरूरच आहे. घर इतकं लहान होते की बिम्मला देखील वाकून आत जाता आले नसते. बाबांचे हात पावलांप्रमाणे लांबले होते. जागा कमी पडल्यामुळे आईला बाबांच्या गुडघ्यापर्यंतच्या उंचीवर समाधान मानावे लागले होते. त्यापुढील चित्रात बाजार होता. शाळा सुटली होती. तीन कोंबडे होते. आईला मात्र चित्रकलेतील काही माहीत नसल्यामुळे तिला सगळेच विचारून घ्यावे लागले. आई घरात जाण्यासाठी वळली, पण बिम्मने तिला थांबवून म्हटले, आई, आणखी एक चित्र आहे, ते मी तुला काढूनच दाखवतो. एका फरशीवर बिम्मने उभी रेघ काढली. त्यावर डोके आले.
गुडघ्याखाली पोचणारे हात आले. त्यांना पालवी फुटल्याप्रमाणे बोटांच्या जागी लहान रेघा आल्या. पण बिम्मने पुन्हा रेघा ओढून एक मुलगा दाखवला. बाजूला खूप गोल काढत त्याने एक ढीग दाखवला आणि मान वर करून आईच्या चेहऱ्याकडे पाहिले. आता हे आणखी काय आहे? तिने विचारले. अगं, हा मी बिम्म नव्हे का? आणि ती तू आहेस. तू ढीगभर लाडू केले आहेस आणि तू बिम्मला एक एक नव्हे दोन लाडू देत आहेस, बिम्मने समजावून सांगितले. आता मात्र आई मोठ्याने हसू लागली. ती म्हणाली, असं आहे का हे चित्र, लबाड चित्रकार? आई बिम्मला लाडू देत आहे का? छान. तिने डबा उघडला आणि बिम्मला दोन लहान लहान लाडू दिले. हे तुझं चित्र आता मात्र अगदी खरं खरं झालं बघ, ती म्हणाली. तर मित्रांनो, तुम्हाला हा धडा कसा वाटला ते आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये सांगा. असे धडे व कविता ऐकण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. चॅनलवरती अपलोड केलेले बाकीचे व्हिडिओ तुम्ही पाहायला विसरू नका. तसेच या व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. धन्यवाद.